आणि रस्त्यावर लांबलचक काही वायर पडलेल्या दिसत आहेत हे स्थानिकांच्या निदर्शनास आलं आणि काहीतरी गडबड असल्याचा संशय बळावला त्यानंतर थेट पोलिसांना संपर्क साधला जातो पोलीस घटनास्थळी येताच एका चक्रावणाऱ्या चोरीचा प्रकार उघडकीस आला नेमकं प्रकरण काय पोलीस आल्यानंतर नेमकं काय घडलं जाणून घेऊया ही घटना आहे जोगेश्वरी पश्चिम येथील रात्रीच्या वेळीस एसवी रोड परिसरातून तब्बल एक कोटी किमतीची एमटीएनएल केबल चोरी करण्याचा प्रकार घडला मात्र परिसरात राहणाऱ्या नागरिकांच्या सतर्कतेमुळे प्रकरण उघडकीस आलं दरम्यान या प्रकरणामागे राजकीय व्यक्तीचा सहभाग असल्याचा संशय व्यक्त केला जातोय जातो जबाबदा ठीक आहे नाम का सेठ का नाम मोतीम मोतीम काय किसने काम दिया का ये दादा थे थे। दादा क्या नाम है दादा का दादा का नाम नहीं मांग सीधा बोल कान चुप्ता चेक कर दादा का नाम है आपको यही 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 खड़ी थी। दादा का नाम ये कहाँ लेके जाते हैं पहली बार भाई बैठ

नहीं। आपके पास है। किसी के पास? नहीं पता। या केबल चोरी मागे कोण आहे चोरी कोणी करायला सांगितली असे प्रश्न या चोरांना विचारले गेले मात्र आपल्याला याबाबत काहीच माहिती नसल्याचं ते सांगत होते अशातच एक कार तिथून गेली आणि ती कार नेमकी कुणाची आहे यावर संशय व्यक्त केला जातो दरम्यान या घटनेप्रकरणी आता अंबोली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात येत असून एमटीएनएल अधिकारी आणि पोलिसांनी संयुक्त कारवाई सुरू केली कार के आहे एक जेसीबी दोन लॉरी आणि एक इनोव्हा कार जप्त केली आहे तर दुसरीकडे एक राजकीय व्यक्तीसह एकूण दहा जणांना अटक करण्यात आली आहे मात्र आणखी काही आरोपी अद्याप फरार असल्याची माहिती आहे पोलिसांनी घटनास्थळावरून एक कोटी रुपयांची केबल हस्तगत केली आहे पुढील तपास पोलीस करत असून झोन चे डीसीपी दीक्षित गेडाम यांनी सर्व फरार आरोपी तसेच मुख्य आरोपीला गजाड करण्यासाठी विशेष पथकाला सूचना दिल्या आहेत